छोट्या पडद्यावरची तुमची लाडकी मालिका नवरी मिळे हिटलरला या मालिकेत लीला आणि एजे 5 परतवण्यासाठी लीलाच्या माहेरी गेले असताना एजेला एक रात्र तिथे राहावं लागतं. एजेला काही गोष्टींचा त्रास होतोय, पण काही गोष्टी त्याला नव्याने कळत आहेत. लीलाच्या आईबाबांसमोर एजे आणि लीला सुखी जोडप्या असल्यासारखं वावरत आहेत. एजे असं वागतोय हे पाहून लीलाला खरंच खूप बरं वाटतं, पण किशोर तिला सतत आठवण करून देत आहे की तुला अंतराच्या मृत्यूचे पुरावे शोधायचे आहेत. त्यामुळे ती एजेकडे सतत शंकेच्या नजरेने पाहते. एजे आणि लीला घरी परत आल्यावर लीला अंतराच्या कपाट उघडायला जाते आणि एजे ते पाहतो. अंतराच्या कोणत्याही गोष्टीला हात लावलेला त्याला आवडत नाही आणि तिथे त्या चुकीबद्दल एजे लीलाला शिक्षा करतो. काय असेल अंतराच्या मृत्यूमागचं रहस्य? लीला घेऊ शकेल का त्या सत्याचा शोध? आणि एजे लीलाच्या नात्यामध्ये फुलेल का प्रेमाची कळी? हे पाहणं खरंच आता इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतं, एजे लीलाला काय शिक्षा देईल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.